नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी इथं अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. तर बघा, ही नेट साडीचं ब्लाऊज आहे. तर मी कॅनव्हास पण घेतलेला आहे. तर बघा, याची उंची घेतलेली आहे मी 14.5, म्हणजे 13.5 आहे, तर 14.5 घेतलेला आहे, 1 इंच प्लस मिळून घेतलेला आहे. याची गडी आहे 10ची, शोल्डर आहे 5.5 आणि मोंढा पण आहे 5.5चा. तर बघा, या पद्धतीने खडूने मार्किंग करून इथं 1.5 इंच घ्यायचं आहे आणि गोल राऊंड पाठीमागच्या भागाला आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथं घेतलेला आहे 2.25चा गळा, तुम्ही 2.5 पण रुंदी घेऊ शकता. आणि गळ्याची उंची घेतलेली आहे मी इथं 10, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे उंचीचा गळा घेऊ शकता, किती घ्यायचा आहे तुम्हाला. तर इथं घेतलेला आहे 2.5. आता याचा बॉक्स बनवून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. आता गळ्याला तुम्हाला गोल आकार द्यायचा असेल तर तुम्ही गोल आकार देऊन घेऊ शकता किंवा पान आकार देऊन घेऊ शकता. तर बघा, मी छोटासा असा साधासा पान गळा घेतलेला आहे, लई असं खोलून घेतलेला नाही आहे, कारण आपल्याला हे ट्रान्सफर गळा बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी जास्त फाकून घेतलेला नाही, कारण नेटचं ताणू शकतं गळा, त्याच्यामुळे आपण छोटासाच घेतलेला आहे. इकडून घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच, या पद्धतीने 1.5-1.5 इंचाची आपल्याला मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. तर बघा, मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगत असते. तर बघा, इथं बी 1.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला, नाहीतर मग तुम्ही असं करायचं आहे की इथून आपल्याला गळ्याची आपण इथून रुंदी घ्यायची, आपण किती घेतलेली आहे वरती, आणि तशीच आपल्याला 4 इंच टाकायची आहे. या पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, एकदम सोपी पद्धत आहे या पद्धतीने. तर बघा, असा बॉक्स तयार करून घेतल्याच्या नंतर तर बघा, आता आपल्याला या पद्धतीने 4 इंच घेतल्याच्या नंतर बघा आपल्याला असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याला आकार देऊन घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने मी आकार देऊन घेतलेला आहे व्यवस्थित. तर बघा, या चॅनलवरती मी खूप सारा डिझाईन टाकलेला आहे, बाई डिझाईन टाकलेला आहे, बोटनेक डिझाईन टाकलेली आहे, बोटनेक कटिंग पण टाकलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला समजन असं या पद्धतीने तुम्ही नक्की बघा आणि आवड असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, या पद्धतीने आकार देऊन घेतल्याच्या नंतर आपल्याला परत इकडून पलटून घ्यायचं आहे, म्हणजे खडूचं जे मार्किंग आहे ती इकडच्या साईडनी उंबटल्या जातील. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीत सांगणार आहे मी तुम्हाला, तुम्हाला समजन असं या पद्धतीने. तर बघा, इकडून खडूची मार्किंग झाल्याच्या नंतर आपल्याला इकडून डार्क असं खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे परत. तर बघा, या पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे व्यवस्थित. आता घ्यायचं आहे आपल्याला कॅनव्हास, या पद्धतीने कॅनव्हास घ्यायचा आहे आपल्याला, रुंदी आणि उंची या पद्धतीने घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे या पद्धतीने. आणि आपण जे खडूने मार्किंग करून घेतलेले आहे त्याच्या बाहेर गेले पाहिजे असं आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे या पद्धतीने, कमी पडून द्यायचं नाही. तर बघा, या पद्धतीने खडूने जसं आहे तसं आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे जे खालचं अस्तरवरती आहे ते दिसतं इकडून कॅनव्हासवरती, तसंच आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. परत पेनाने डार्क करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर बघा आता आपण खडूनी मार्किंग करून घेऊया व्यवस्थित दोन्ही साईडनी. तर बघा या पद्धतीने आणि खालच्या साईडनी पण 1 इंचाची मार्जिंग सोडलेली आहे. आणि या पद्धतीने आता आपण इकडच्या साईडने पण दिसतं तर तसं तसं आपल्याला पेनाने मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा दोन्ही साईडने मार्किंग करून घेतलेली आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला 1-1 इंचाची परत मार्किंग सोडायची आहे या पद्धतीने. तर बघा आता आपण 1 इंचाचं सोडून घेतलेलं आहे, त्या तिथून आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित या पद्धतीने. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला घ्यायचं आहे अस्तर. आपल्याला परत अस्तर घ्यायचं आहे म्हणजे याला कॅनव्हासला लावण्यासाठी. तर बघा आता आपण पिना पॅक करून घेऊया. तर बघा मी पिना पॅक करून घेतलेला आहे. याप्रमाणे आपल्याला अशी टीप मारीत चालायची आहे या साईडने आणि हे आपल्याला थोडं थोडं अर्धा इंच ठेवायचं आहे आणि बाकीचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की जमेल, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा याच्यावरती छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण कापड हे पलटू तेव्हा आपल्याला सोपं जाईल, त्याच्यासाठी आपल्याला हे कट मारायचे असते. तर बघा या पद्धतीने मी सांगितलेल्याप्रमाणे आपल्याला अशी जी मार्किंग करून घेतलेली आहे पेनाने आपल्याला त्याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. जिथं कोपरा आहे तिथं आपल्याला व्यवस्थित सुई अशी खाली ठेवून घ्यायची आहे आणि टीप मारीत चालायचं आहे. याच्यावरती थोडंफार इकडं तिकडं झालं तर काही नाही, पण जेव्हा आपण अस्तर वर लावू तेव्हा आपल्याला अजिबात इकडं तिकडं होऊन द्यायचं नाही, व्यवस्थित आपल्याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा या पद्धतीने अशी टीप मारीत चालायचं आहे आपल्याला. तर बघा आता आपण ही सगळे याच्यावरती टीप मारून घेतल्याच्या नंतर जे आपण इकडून जे अर्धा अर्धा इंच कापड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती कट मारून घेतलेला आहे या पद्धतीने, त्याच्यावरती आपल्याला अशी टीप मारीत चालायचं आहे या पद्धतीने, म्हणजे त्याच्यावर कॅनव्हास वगैरे उघडं दिसणार नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग येईल या पद्धतीने. आता आपण सगळ्यावरती टीप मारून घेतलेली आहे या व्यवस्थित. तर बघा धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे, याच्यावरच्या पिना आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि याचा आपल्याला असा मध्य करून घ्यायचा या पद्धतीने. मध्य करून घेतल्याच्या नंतर याच्याने याला खडूने मार्किंग करून घ्यायची व्यवस्थित आणि थोडंसं कट पण करून घ्यायचं आहे म्हणजे मध्यमवरून. तर बघा ब्लाऊज पीसाचं अस्तर आहे त्याचंवालं पण आपल्याला मध्य घ्यायचं आहे व्यवस्थित या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित मध्य घेतल्याच्या नंतर आता आपल्याला याला पिना पॅक करून घ्यायच्या. तर बघा पिना पॅक करून घेतल्याच्या नंतर बघा आपल्याला इथं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने आता याच्यावरती एकदम व्यवस्थित आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथं सुई आपल्याला टेकून घ्यायची आहे आणि अशी आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे, याच्यावरती अजिबात आपल्याला चुकून द्यायचं नाही आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला कॅनव्हास असा ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने वरतून आणि आपल्याला अशी टीप मारीत चालायचं आहे व्यवस्थित. जिथं कोपरे आहे तिथं व्यवस्थित आपल्याला सुई ठेवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा व्यवस्थित आपण आता ही टीप मारून घेतलेली आहे. तर बघा आता आपल्याला पिना वगैरे काढून घ्यायचे आहे, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित आता आपण अशी टीप मारून घेतलेली आहे व्यवस्थित. तर बघा आता इथून आपल्याला थोडंसं का असं कॅनव्हास ठेवून आपल्याला असं कट करीत चालायचं आहे, म्हणजे खालचं कॅनव्हास पण आणि अस्तर पण या पद्धतीने आपल्याला असं कट करीत चालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला या पद्धतीने थोडं थोडं कॅनव्हास ठेवायचं आहे. तर बघा या पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर आता याच्यावरती छोटे छोटे आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे पलटायला सोपं जातं. तर बघा याच्यावरती छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे, धागे वगैरे अजिबात कट करून द्यायचा नाही आहे, तर मग सगळं बिघडून जाईल. तर बघा या पद्धतीने छोटे छोटे कट मारून घेतल्याच्या नंतर तर बघा व्यवस्थित आपल्याला असं आतमध्ये हे ढकलून द्यायचं आहे आणि व्यवस्थित हाताने फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने असं करून घेतल्याच्या नंतर याच्यावरती आपल्याला एकदम काठ्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी या पद्धतीने हाताने फिनिशिंग देत चालायची आहे आणि टीप मारीत चालायचं आहे आपल्याला व्यवस्थित या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घेऊया आपण, कोपरे वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित आता आपण ही टीप मारून घेतलेली आहे या पद्धतीने. तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला जे मेन ब्लाऊज पीस आहे तो घ्यायचा आहे. या पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित जे आपण मधला गळा कापून घेतला होता तो आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे, त्याची लेवल बघायची आहे आणि पिना आपल्याला पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपला गळा येईल, म्हणजे मोठा होणार नाही काही नाही. व्यवस्थित आपल्याला पिना पॅक करून घ्यायची आहे आतमधून कॅनव्हास ठेवून या पद्धतीने जे आपण पहिलं कट करून घेतलेलं आहे. तर बघा आता आपल्याला पहिले जे आतून आहे त्याच्यावरती आपल्याला असं गळ्याला टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित इकडं तिकडं सरकणार नाही, त्याच्यामुळं आधी आतमधून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची या पद्धतीने. तर बघा ब्लाऊज पीस आपल्याला सोयीचं ठेवून घ्यायचं आहे आणि हे आतून ठेवायचं आहे या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे सगळ्या बाजूकून. तर बघा सगळ्या बाजूकून आता आपण ही टीप मारून घेऊया व्यवस्थित हाताने फिनिशिंग देत, कारण इकडे तिकडे सरकलं नाही पाहिजे, कारण हे नेटचं ब्लाऊज आहे, इकडे तिकडे सरकलं तर पूर्ण झोळ वगैरे पडू शकतो. तर बघा या पद्धतीने टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपण हे जे उरलेलं कापड आहे ब्लाऊज पीस असं, तर आपण हे कट करून घेऊया व्यवस्थित काठोकाठ अस्तरच्या या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित आपण आता हे कट करून घेऊया. तर बघा व्यवस्थित मी कट करून घेतलेला आहे. तर बघा व्यवस्थित आपला गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित आलेली आहे. तर बघा या पद्धतीने आता आपल्याला असा मध्य घ्यायचा आहे आणि मध्यातून आपल्याला लेवल धरून घेतल्याच्या नंतर जो आपण कॅनव्हाचा गळा घेतलेला होता तो गळा आपल्याला कट करून घ्यायचा या पद्धतीने. तर बघा असा याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे, व्यवस्थित हाताने दाबून घ्यायचा आहे.
आणि आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे तो गळा. तर बघा या पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा या पद्धतीने आता आपण काठोकाठ असं कट करून घ्यायचं आहे. कॅनव्हास अजिबात हातातून सटकून द्यायचा नाही, नाही तर गळा लहान मोठा होऊ शकतो. तर बघा या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित आपला गळा झालेला आहे. इथं घेतलेला आहे मी ब्लाऊज पिसाचं कापड आणि ते आपल्याला 1 इंचाची पट्टी अशी तिरकी आपल्याला काढून घ्यायची आहे. या पद्धतीने तिरकी पट्टी काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित याला असं इकडचा टोक तिकडं आणि तिकडचा टोक असा इकडं करून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे व्यवस्थित आपल्याला कापड तयार होतं, झोळ वगैरे अजिबात पडत नाही. तर बघा या साईडने आपल्याला याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने टीप मारून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. थोडंफार बाहेर काटा आले असते नेचवाले तर तो आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर बघा या पद्धतीने आता आपल्याला याला पायपिंग टाईप करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला अशी टीप मारीत चालायचं आहे व्यवस्थित या पद्धतीने. तर बघा याला म्हणजे पायपिंग वगैरे करायची नाही, आपल्याला आतमध्ये ढकलून द्यायचं आहे. म्हणजे याला पायपिंग वगैरे अजिबात नीट दिसणार नाही, त्याच्यामुळं आपण याला पायपिंग करणार नाही, आतमध्ये याला दाबून देणार आहे या पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने तयार झालेला आहे. याच्यावरती आता आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. म्हणजे छोटे छोटे कट मारले का झोळ वगैरे अजिबात पडत नाही आणि खेचल्यावानी पण होत नाही. तर बघा या पद्धतीने अशी लेवल घ्यायची आपल्याला व्यवस्थित आणि लेवल घेऊन आपल्याला सगळीकडून गळ्याला टीप मारून घ्यायची आहे एकदम काठोकाठ या पद्धतीने. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी टीप मारीत चालायचं आहे व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, हाताने लेवल घ्यायची आहे व्यवस्थित एकदम आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आपण लेवल घेऊन हाताने फिनिशिंग देऊन आपण एकदम व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. तर बघा इकडच्या साईडने आता आपल्याला घ्यायची आहे पाठीमागचे टक्स. तर बघा पाठीमागून जो मध्य आहे आपला तिथून आपल्याला 4.5 इंच किंवा 5 इंच घ्यायचं आहे आणि उभा पण आपल्याला 4 किंवा 4.5 इंच घ्यायचं आहे. साईडने आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे या पद्धतीने आणि आपल्याला असा तिरका टक्स मारून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने सेम आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे. या पद्धतीने पाठीमागचे आपल्याला दोन्ही टक्स मारून झालेले आहे या पद्धतीने. तर आता आपण घेणार आहोत कंबरपट्टी लावून. तर बघा मी इथं 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि आपल्याला अर्धा इंचाची अशी मार्जिन सोडून अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने कमरेला. तर बघा व्यवस्थित टीप मारून घेतल्याच्या नंतर थोडं कापड उरलेलं आहे त्याला कट करून घ्यायचं आहे, याला एक दाब टीप द्यायची आहे व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित दाब टीप देऊन घेतल्याच्या नंतर या पद्धतीने दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि दाब टीप देऊन घेतल्याच्या नंतर आपल्याला एकदम अशी लेवल घ्यायची आहे आणि अर्धा इंच आपल्याला असं आतमध्ये ढकलून द्यायचं आहे कापड आणि व्यवस्थित आपल्याला फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. तर बघा ही कंबरपट्टी आपण लावून घेतलेली आहे व्यवस्थित. धागे वगैरे कट करायचे आहे, मी नॉट 2.5 इंचावरती लावून घेतलेली आहे. तर बघा मी ब्लाऊज पूर्ण रेडी करून घेतलेला आहे. तर तुम्हाला कसे वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.